loksabha ransangram 2019 अंतर्गत आपण मतदारसंघामध्ये जाऊन नागरिकांशी संवाद साधतोय आणि त्यांची मतं जाणून घेतोय. कराडमधल्या मतदारसंघामध्ये पोहोचले आहेत आमच्या प्रतिनिधी प्रियांका पाटील आणि त्यांनी काही युवकांशी संवाद साधलाय, त्यासोबतच काही जाणकारांशी संवाद साधलाय. पाहूयात त्यांनी आपली काय मतं मांडली.
नमस्कार, मी प्रियंका पाटील, वेध जनतेचा या कार्यक्रमामध्ये आपलं सहर्ष स्वागत. खासदारकीच्या उमेदवारीसाठी तिन्ही पक्षांच्या उमेदवारांचं नाव डिक्लेअर झालेलं आहे आणि त्या अनुषंगानं आपण जनतेच्या मनात काय आहे हे जाणून घेणार आहोत. तर आता इथे आपल्या पाठीमागे तुम्हाला इथं युवा पिढी दिसत आहे. या युवा पिढीच्या मनात काय दडलं हे जाणून घेऊ.
येणारी निवडणूक अशी असेल की आमचे दैवत माननीय खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले हे राष्ट्रवादीतून आता त्यांना तिकीट जाहीर झाले आणि ते राष्ट्रवादीतून उभं राहिले. तर मला असं वाटतं की 110% ते निवडून राष्ट्रवादीच्या तिकीट येणार येणार का तर येणारच. आणि आमचा karad तालुका असा आहे, सातारा जिल्ह्यात karad तालुका असा आहे की महाराजांच्या अफाट प्रेम असते त्यांचं, की जरी ती यांची एंट्री जरी कराडात झाली तरी त्यांना प्रेम देणारी इतकी माणसं आहेत कराडात, सांगू शकत नाही इतकी माणसं आहेत.
माननीय राजेंद्र यादव, विजयसिंह यादव यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या मताधिक्याने karad दक्षिणमध्ये असू द्या, karad नगरपालिकेत असू द्या, मोठ्या मताधिक्याने महाराजांना
मला अवघड जाणार नाही. महाराजांचा विजय निश्चित झालेला आहे, फक्त आता मताधिक्य मोजायचं राहिलेलं आहे. युवा कार्यकर्त्याच्या वतीने मी आपल्याला हा शब्द देतो की फक्त गुलाल आता बाकी राहिलेलं आहे. महाराज साहेब निवडून आलेले ही काळ्या दगडावरची पांढरी रेषा आहे.
देशामध्ये मोदीची लाट आहे असं सगळे म्हणतात. आपल्या महाराष्ट्रामध्ये मोदीची लाट तशीच राहील का पुन्हा मोदी सरकार?
पहा, 2009ची निवडणूक आणि 2014ची निवडणूक आणि 2019ची निवडणूक, ह्या तिन्ही निवडणुकांमध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात फरक आहे. गेल्या वेळच्या निवडणुकीचं तुम्ही बोलाल तर गेल्या वेळेला मोदीची लाट होती हे आम्ही मान्य करतो, तरी सुद्धा त्या लाटेमध्ये खासदार उदयनराजे भोसले साधारण 3.5 लाख मतांनी निवडून आले. लोकांच्या कामासाठी अग्रक्रमानं प्राधान्यानं ते पुढे असतात आणि इतर विकास कामापेक्षा ते छत्रपतीचे वंशज आहेत हे आम्हा सर्वांना माहीत आहे. आणि त्यामुळं छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज उदयनराजे भोसले हे बहु बहु जास्त मतांनी निवडून येतीलच, परंतु त्यांच्या उमेदवारीमुळे महाराष्ट्रात याचा फार मोठा परिणाम होणार आहे आणि महाराष्ट्रातल्या इतरही सीटा राष्ट्रवादीच्या असतील, काँग्रेसच्या असतील किंवा आघाडीच्या असतील, त्या सर्व सीटा जास्त प्रमाणावर निवडून येतील याची आम्हाला खात्री आहे.
या ठिकाणी संपूर्ण आमच्या या ठिकाणी आघाडीचे उमेदवार निवडून येतील.
नरेंद्र पाटील म्हणतात आता आम्ही कुणाला भेट नाही, लोकशाहीचं राज्य आहे, यावर तुम्ही काय सांगाल?
कोणी असं म्हणतं, कोणी.
काँग्रेस सरकार सत्तेत आल्यानंतर बेरोजगारांना रोजगार मिळेल आणि भरपूर प्रमाणात नोकऱ्यांची संधी युवकांना उपलब्ध होतील.
मोदी सरकारची लाट असताना काँग्रेसची उतरता काळ चालू आहे असं बोललं जातं, मग काँग्रेस सरकार येईल का असं तुम्हाला वाटतं?
तसं पाहिलं तर तुम्ही बघितलं की 2014 साली एक देशात एक लाट निर्माण झालेली होती. तर आम्ही सुद्धा काँग्रेसचे कार्यकर्ते असलो तर आम्ही सुद्धा मान्य करतो ती एक मोदींची लाट होती. परंतु ती लाट कशाच्या तत्वावर, आधारावर त्या ठिकाणी निर्माण झाली होती? तर ती खोट्या आश्वासनाच्या आधारावर निर्माण झाली होती. त्यांनी या जनतेला आश्वासन दिलं होतं की आम्ही सत्तेत आलो तर शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू. परंतु या ठिकाणी तुम्हाला दिसते की यांच्या कार्यकाळात, गेल्या 5 वर्षाच्या कार्यकाळात काँग्रेस आणि राष्ट्रवादी आघाडीच्या सरकारच्या काळात जितक्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या होत्या त्यापेक्षा कित्येक पटीनं जास्त शेतकऱ्यांनी या ठिकाणी आत्महत्या केलेल्या दिसून येते. त्यांनी युवकांच्यासाठी घोषणा केली होती की आम्ही दरवर्षी 2 कोटी रोजगार युवकांना देऊ. पण तुम्ही बघितलं तर गेल्या 5 वर्षाचा जर रिपोर्ट तुम्ही बघितला, परवाच इंडियन एक्सप्रेस वर्तमानपत्रात एक रिपोर्ट आला होता की गेल्या 5 वर्षाच्या कालावधीत या देशातले 5 कोटी रोजगार कमी झाले, पण नवीन 10 कोटी रोजगार यांनी कसे निर्माण केले? हे तर एक निव्वळ धुळफेक करणारं सरकार आहे. त्यामुळं समुद्राला एक प्रकारे भरती असते, त्याप्रमाणे ओहोटी सुद्धा असते. त्यामुळे आता मोदी सरकारची भरती झालेली आहे आणि कुणी कुठेही गेलं तरी काँग्रेस ही संपणारा पक्ष नाही. काँग्रेसला 150 वर्षाची परंपरा आहे आणि कोणी इधर से उधर जाओ, उधर से इधर आओ, कुछ फरक नहीं पडता. काँग्रेस आगे चलते रहेगी आणि काँग्रेसचं सरकार नक्कीच या 2019 साली येईल.